Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज पवीने आणखी बैल घेतलाय, म्हणजे नवीन खरेदी. तर चला आपण नवीन खरेदी बघू. डायरेक्ट आता बेरेवर जाते, तर बघू कुठला बैल घेतलाय, कुठलं नाव आहे, काय आहे, सगळं बघू. चला चलो. तर आता आलोय मी बेऱ्यावर. कोणचा नवीन नवीन खरेदी? बकऱ्या माझ्या घराला बघते.
तर मित्रांनो, डबल झिरो दहाच्या दावणीला आलेली नवीन खरेदी सुंदर हा बघा, आणि हा सर्जा आणि हा सुंदर.
सुंदर माझा
सुंदर ये.
कुठे
गप, गप. खा खा चल
सुंदर खावाला आहे तर खाय नाही,
ये खा ये ये ये.
ऐक नाही अजिबात. सर्जा त्याला मारते.
हाय रो.
ए सर्जा,
चल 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 चल.
सर्जा अजिबात ऐक नाही, त्याला नुसता मारतोय. सुंदर सर्जा सुंदर, दोन सुंदर, एक सर्जा न त्या दोन बकऱ्या.
मोठी वाटत नाही तो.
नाही बोलणार रे.
तो तो बिलकुल नाही पिऊ आता.
तो ताला उघड आधी तो त्याला माझा सुट्टाच रान बोललेला आहे.
तर ही आपली नवीन खरेदी सुंदर सर्जा आहे. चला त्या आता रोखतील ते.
चल चल.
तो सर्जा अजिबात ऐक नाही. पेंडा ऊस मका त्यांना खावायला लागते. तो बघ तो बघ.
बोकर ही बकरी माझे साखरपुड्याला ये बोकर कापायचा आहे. तेव्हा तेव्हा ऐकत नाही, येऊ ऐकत नाही. अटकलं शिंग्याचं अटकलं. चलो हे तीन आपलं बैलात. तर चला आज चाललो आम्ही घरा. ती पुन्हा मी परत घरशी उलवणला. चला कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. ना बैल कसं वाटलं आमचं ते सांगा फक्त. वर्ष येतले मी चावी. चलो कोण पाहिजे तुला?
कोण नाही.
चला आता चालू परत बेरव माझी गाडी आणायला. गाडी घेतली, गाडी घेतली काय आम्ही.
बाबू कोणाला?
थांबा येते. अ गाडी घेतली काय बाई ना मी उलवान उरलं गाडी नव्हता.
मग काय काय बाय अकरा यायलो चौपाटी हो यो काय
तो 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 वा बसला तो तो यो तो एक नंबरचा.
तीन नंबर कोणची रे
हा यो बोकर बाय म्हणजे साखरपुडला कापायचा आहे. तर आता आम्ही आईलून खावाला नाही बसलून दिली ऑर्डर. माझी गाडी. तर ऑर्डर आली माझी, मी खाते आता. चला आम्ही घेतले आता सिद्धूला पार्सल, मी खाल्लं. आता चाललो आम्ही घरा. बाई की उघड. <laughs> आता चाललो आम्ही घरा.
इक्की उघडाल चावी.
चावी तिथे जात नाही. चला चिकन देत आहे मग घरा.
हम्म चेली
चिकन मी आता आले घरी आणि आमची बाई काय पण बोलते मग
काय पण गावात काय पण
नाही. तर आता जरा थांबताय, चिकन तलताय. चिकन बघू कसं होत आहे. चिकनची रेसिपी दाखवते. हा मला येते तसं बनवते मी, माझ्या स्टाईलमध्ये बनवते. हा चिकन चुकून चिकन लपेटा बी बनाचा.
तो पेढा कैसा बनवते ना माहिती आहे तुला?
हे बघा
काय जा
बाई व्हिडिओ आपण पास करू. बाटली बाटली
बाटली बाटलीची मन लचकली.
बाटलीची बाळ मोरली.
चुकून आले आता ते तर होती. धर दो जे चिकन दो.
दुवाच तू
काय बायला बरं चुकून चिकन पेटा बी बनायचा.
मासूस दिले वाटते त्यांनी.
बरं दिलं जे आता म्हणूनच खावा द्यायचं म्हणून त्याने
तळला
दलालेलं
त्याला आलेलं चिकन.
आल्यावर नको चहाला ठेवून दे.
आलं किस्सा लागला येऊ की सो
आला हाय नाही फिरजन
सोलायला लागल तो.
चला लस लसूण घ्या.
आलं खिसताव का?
ये
पेस्ट आहे बोलतो.
कपली टिका वल्ली.
खिसून पेस्ट होईल काय? हा मग लसूण काय करशो?
लसणाची पेस्ट.
मिक्सर घुमवा लागल
पकड नाही ते मिक्सर.
ते हातान नाही.
ना, पण खिसून बरं नाही चांगला
मिरच्या लागते.
मिरच्या दे, मिरच्या दे रे मिरची.
कचकच जायचं.
त्याला समजल काय बाय तुला
या ना बघ या ना.
या या या
तुलाच नाही माहिती ना त्याला.
काय
मिस्टर बोलते हे बी येणार. या वटे खलबत्ता काय तो मोठा.
अलबत्ता नको दा मिक्सर पटके वाट.
कालबात दुवालाय.
मी नाही वाटे आया बोलल.
तर ये नाही मिक्सर.
अयो.
कोणाला बोला
ते ये नाही चॉपर, चॉपर नाही ते
दाखव नाही खलबत.
लवकर बंद झालं.
आम्ही गरीब आहो,
ते चॉपर
आम्ही गरीब आहो, पैसे द्या मग.
हे मी दिलेलं काल.
ढाकण हाय.
थांबा मग.
आलं लसूण सापडलेलं आहे.
ते
उद्या कुठं अजून?
ते खोबरं ब वाटण वाटलेलं आहे ते डबे नाही मी नाही करत.
चला मग
लई वेळा डब्बा.
जे तुझा वॉटर शिका
हो ते नाना जाते.
आणलंय तेल ते कोण ये बा.
काय आणलं का
ग पक्का घालतो कालू बरं वाटलं आम्ही आहे चांगलं.
आम्ही पैसे गुंडारलेलं.
आम्ही काल आमची लय हा हाल झाला आमचं काल.
हो मी चांगले भावलं गुंजर.
ते आता रस्ता कुठला तेवढा काय टाकलं.
रस्सा रस्सा असं कसं झाला करायला. चला ताई टाका.
ते बर्फाच्या दोन बाटल्या फुटत नाही.
काय र
कापली
का फलतय?
मिरच्या टाक.
आलं आलं हळद आलं शेव काय र
आलं नाही.
आलं कुंकू.
आलं मिरची लसूण बस झेर कल्याणे आधी का लावतो का लावतो मिक्सर
हे टाक बाय मसाला नाही ते टाकायचं.
काय गावलं आता गावलं नाही मिक्सर
नको आला.
ये बाई आणू
यान फिरदन नाही उठतो बघ. बरं काल वाटलेलं काय टाकू?
मसाला हळद ना मीठ.
हो बाबा आवरा टाक मग.
हो तवरच
मटन वाटतं ते
ह्याच्यापेक्षा ते भारी.
टाक पक्का. बोलत काय तू
नको पक्क टाकतय.
का मीठ टाक बस बस.
हा उंडा पडलाय तो.
असू दे.
बच्चे
नाही.
चला.
चला ताई चालवा.
इसका वाचत
चला आता मी स्वतः तळणार आहे.
या नाही.
आणि नुसते ई उ चालू आहे. कौशी ई उ करते. तेल घालायला पाहिजे माझा बेत.
नको ते पकोड्यांचंच आहे ना.
घे मग तरी
मी टाकू नको यार.
आवरो आवरो आवरे दिलं टाकशाव.
नाही.
टाकणार होते आव. आवरे दिलं नको टाकू.
घे. एकेच फेरीला आवरा टाकलं पैसे दुसऱ्या फेरीला होते नाही, दुसऱ्या फेरीला आवरा होते. आता झालं नाही का डायरेक्ट दाखवते आणि मी जेवते आणि झोपते. चला आमच्या कल्याणला या म्हणून आला मी स्वतः टाकलं द्या तेल.
लेलो.
काय बोलायचं माझं पकोड पण काय कल्याण आधीच भूक लागली नाही कुठं करता.
पाल तू थांब थांब ऐ ते टाकलं.
खजूर छ उरवलीस बीज चांगलं चांगलं पीस पहिला घेतलेलं. Nice dish, very nice. तात रोटी झाली एक एक होते बाकी पराक्रम. चला माझा ते झालंय, जेवतोय. चला जेवलो भेटू भेटू करत नाही. चिकन चिकन आता जेवण बिवण झालंय तर ब्लॉगला कधी इथेच येईल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. तर चलो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.